नमस्कार, मी सौरभ कोरटकर. समृद्ध महाराष्ट्राच्या खास भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. या आठवड्यात राज्य सरकारने कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले, कोणत्या महत्त्वाच्या घोषणा केल्या आणि कोणती विकास कामं पार पडली त्याचा आढावा आता आपण घेऊयात. राज्य मंत्रिमंडळाची बैठक मंगळवारी 5 ऑगस्ट रोजी पार पडली. 6 महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेण्यात आले आहेत. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण 2025 हे जाहीर करण्यात आलं. वाढवण बंदर तवा ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग भरवीर इथं यांना जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉरला मंजुरी देण्यात आली. राज्य शासनाच्या छोट्या चिंचोळ्या आकाराच्या बांधकामास अयोग्य, उपयुक्त आकार नसलेल्या, सुलभ पोहोच मार्ग नसलेल्या किंवा लँडी लॉक स्वरूपातील भूखंडांच्या वितरण धोरणास मंजुरी देण्यात आली. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी तत्वावर वापर सुधारित धोरणास मंजुरी देण्यात आली. बीडीडी पहिल्या टप्प्यातील घरांच्या चाव्या लवकरच मिळणार आहेत. मेट्रो प्रकल्पासंदर्भातील अडचणी वर्षभरात दूर करणार. मेट्रो प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वॉर रूमची बैठक पार पडली.
वरळीकडे किंवा नॉर्थवर्ड जाणारे जे लोक आहेत त्यांच्याकरता अत्यंत क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे. त्यामुळे पुढच्या 1 ते 1.25 महिन्यामध्ये सगळं याच्या अडचणी दूर करून त्यानंतरच्या 1 वर्षामध्ये याचं काम पूर्ण करायचं आपण ठरवलेलं आहे. त्यामुळे एक मोठी कनेक्टिव्हिटी त्या माध्यमातून मिळणार आहे. यासोबत जो आपला धारावीचा पुनर्विकास प्रकल्प आहे त्याच्यातल्याही अडचणींचा आढावा आज घेण्यात आला आणि त्यातल्या अडचणी दूर करून हा वेगाने प्रोजेक्ट झाला पाहिजे याच्या संदर्भात आपण प्रयत्न केला आहे. बीडीडी चाळीच्या संदर्भातलं देखील काम जे आहे ते अत्यंत वेगाने करणे या संदर्भात आज आढावा घेतलाय. त्यांच्याही काही अडचणी होत्या, त्या अडचणी आपण दूर केलेल्या आहेत. पहिल्या टप्प्याच्या बीडीडीच्या चाव्या या आता लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करतो.
पश्चिम विदर्भात पहिल्या मत्स्य महाविद्यालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम नुकताच पार पडलाय. मोर्शी इथे रविवारी 3 ऑगस्ट रोजी मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचं भूमिपूजन करण्यात आलं. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी राज्य शासन विविध प्रयत्न करत आहे. यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे शासनाने मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिलाय. हा दर्जा बहाल केल्यामुळे मत्स्य शेती करणाऱ्यांना कर्ज, किसान क्रेडिट आणि अनुषंगिक बाबी प्राधान्यानं मिळण्यास मदत झाली आहे. यामुळे मत्स्य व्यवसाय आज प्राधान्याचं क्षेत्र झालंय, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मत्स्य विज्ञान महाविद्यालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमात व्यक्त केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्य शासन हिंगोली जिल्ह्याच्या विकास कामांसाठी भरघोस निधी पुरवठा करत असून गोरगरीब शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी अहोरात्र झटत असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कावड यात्रेच्या समारोप कार्यक्रमात केलं. सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारं शासन सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री नमो शेतकरी सन्मान निधी योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण यासह विविध योजना राबवण्यात येत असून निधी अभावी या योजना बंद पडणार नसल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंगोलीतील कावड यात्रेच्या कार्यक्रमातून दिली आहे.
माझे लाडके शेतकरी आहेत, त्यांनाही जे आम्ही वचन दिलंय ते आम्हाला माहीत आहे. ज्येष्ठांसाठी योजना असेल, माझ्या लाडक्या भावांसाठी योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, या सर्व योजना टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार.
छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार 2025 महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचं वितरण वरळीतल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. स्वर्गीय राज कपूर विशेष गुणगौरव पुरस्कार काजोल देवगणला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी काजोलनं सुरुवातीला मराठीत बोलून आपलं मनोगतही व्यक्त केलं. राज कपूर जीवन गौरव पुरस्कार अनुपम खेर यांना मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते देण्यात आला. दरम्यान प्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते महेश मांजरेकर आणि मुक्ता बर्वे यांचाही खास गौरव करण्यात आला. तसंच प्रख्यात गझल सम्राट भीमराव पांचाळे यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
नमस्कार सगळ्यांना. आणि मी इथे ह्या मंचवर उभी आहे इतक्या मोठे लोकांबरोबर.
आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की एका मराठी माणसाने खरं म्हणजे आपल्या इथे चित्रपटाची सुरुवात केली. दादासाहेब फाळकेंनी राजा हरिश्चंद्र जर या ठिकाणी सुरू केला नसता तर कदाचित ही चित्रपटसृष्टी इथपर्यंत आली असती का? आणि म्हणून मराठी माणसाचं योगदान आणि त्यातही आज संपूर्ण भारतामध्ये मराठी थिएटर जे आहे यापेक्षा उत्तम दुसरं कुठलं थिएटर नाही.
दिव्यांगांच्या राष्ट्रीय जलतरण स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मुंबई विद्यापीठाच्या मुख्यालयात पार पडलाय. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आणि यासह समृद्ध महाराष्ट्राच्या आजच्या भागात इथेच थांबूयात.